चॅनल टाका चॅनल.
चॅनलवर टाकायचा ना मग.
इकडे राहतो मोबाईल मी.
काय आणलं रे विकायले? भेळ आहे का? केवढ्याची आहे रे भेळ? काय रे, काय आणलं पोरी तो? काय पाहुणे, काय आणलं रे? हा, ढोकळा.
खाली बस.
<laughs> काय आणलं? ए खतरनाक.
इडली आणली मी.
इडली का? हो दे. केवढ्या जाई हो?
पाचशे घ्या ना.
फुकट दे ना. हा, माणूस की नाही आली तू तर. मावशी, काय आणलं?
पराठे.
कयाचे पराठे तो? हा,
तुरीच्या सोल्याचे.
तुरीच्या सोल्याचे पराठे. अस्सल गावरान.
छान आहे, छान टेस्ट चांगली आहे.
सर, आनंद मेळा कसा वाटून राहिला?
एकदम छान. काय भाव दिले संत्र? अरे असं म्हणायचं, पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक, छान छान संत्र, गोड गोड संत्र, असं म्हणावं लागेल ना.
फार चांगल्या प्रकारचा व्यवहार विद्यार्थ्यांना या संपूर्ण प्रक्रियेतून त्यांना समजतोय. आपण कमी किमतीत जरी मागितलं तरी आपल्याला देत नाहीत, म्हणजे त्यांना व्यवहार त्यांना समजून राहिला की बाबा कमी किंमत घेतल्यानं आपला तोटा होतो, आपल्या विक्रीपेक्षा बनवलेल्या मालापेक्षा जर आपण जास्त विक्री ठेवली त्याच्यात आपल्याला नफा मिळतो.
चालेल की
हा गुण विद्यार्थ्यांमध्ये रुजतोय. आणि चांगल्या प्रकारची भजी ही आमच्या शाळेची विद्यार्थिनी फार बोलकी आहे, काम कमी आणि बोलणं जास्त हिचं, पण हिनं फार चांगल्या क्वालिटीचे भजे या ठिकाणी उत्तम भजे आपण हिनं करून आणलेले आहेत.
यांच्याकडून मिळत आहे.
इकडे पण. आणि मला वाटतं या मार्केटला भज्याचं प्रमाण थोडं डॉक्टर साहेब जरा
या, पारंपरिक येते. नाही नाही, ग्रामीण भागातला सर्वात ग्रामीण भागातला सर्वात आवडता आणि प- पारंपरिक पदार्थ आहे भजे.
जास्त आहे, भज्याचं प्रमाण थोडं जास्त आहे भजे, आणि सर्वांना आवडणारा पदार्थ आहे की नाही.
हो.
तर फार फार उत्तम प्रकारचे भजे या आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बनवून आणले.
आजकाल स्टँडर्ड लोकही भजे खा लागले. हो ना, हो ना, हो ना.
मग इकडं हा रेडीमेड माल आहे, तो पोंगा बंडे. हे तुझं नाव सांग बेटा, काय?
इष्ट तिथिकाचे घनफळ.
भांजे भांजे नाव सांग. वेदांत राजू वाहक. फार उत्तम प्रकारची भेळ यांना बनवून आणलेली आहे आणि सगळ्यात जास्त विक्री त्याची या ठिकाणी
शिक्षण समितीचे अध्यक्ष.
पैसे देऊन तुम्ही पोलीस पाटील पैसे देऊन काहीतरी लेकराला
धन्यवाद मंडळी.
नाही नाही, घेऊ घेऊ, काय ताण नका घेऊ, टेन्शन नाही घ्या तुम्ही.
मुलांच्या मध्ये शाळेच्या प्रती आवड निर्माण व्हावी, शाळेच्या बद्दल प्रेम निर्माण व्हावं आणि त्यांच्यामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन हा विद्यार्थ्यांमध्ये मुळात रुजावा. कारण आज काळाची गरज आहे. व्यवसायामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे आपण आपला व्यवसाय करून जीवन जगू शकतो. नोकरी म्हणजे काही जशी जी लोकांची धारणा होती ती मोडीत काढून मुलांना व्यवसायाच्या माध्यमातून आपलं जीविका चांगल्या प्रकारे जगता यावी, त्यांच्यामध्ये व्यवसाय हा गुणधर्म त्यांच्यामध्ये रु रुजल्या जावा म्हणून आपल्या संपूर्ण शाळेच्या वतीने आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पुंड सर, आमचे पद्मने सर, आमचे शेळके सर
मुलांनी फळं किती आणले असं.
हम्म.
आणि ही सगळी आमची सगळी मंडळी अत्यंत एक जीवाभावाची सगळी मंडळी या ठिकाणी शाळेचा प्रत्येक इव्हेंट, प्रत्येक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवतो. धन्यवाद मंडळी.
बिना पैशाचं काही द्यायचं नाही हो मावशी. अरे तू अध्यक्षाची पोरगी आहे, तो आता पहिले काढायला पाहिजे. शिक्षण समितीचे अध्यक्ष माझी आजी. तो नुसता जमा करून आणला का रे कांबळे? नुसता जमा करून आणला देव. ए बाई, इकायला आणला का तूच खात? काय माय <laughs> डुल्ले.
तुम्ही असं करा, घेत चला, आम्ही तुमच्या मागे खात खात चालतो.
हा म्हण रे, म्हण म्हण. केवढ्याची आहे भेळ? बर. हा ह्यो ह्यो का ह्यो नाही सुटायला पाहिजे काय रे? ए इकडे वा. ए थांब रे, तू युट्यूबला फेमस व्हा लागला ना का?
चला पोलीस पाटलाकडून फुकट फुकट फुकट. तुमचे काय फुकट आहे का?
नाही नाही, हा बबनचा पोरगा आहे.